बर्फाच्या राशी, हनुमंत कोळ्यांचं नाव घेते हळदी कुंका दिवशी.
चला.
त्यांच्याकडे द्या.
काय आता देऊ दे घेतो घे.
नाही माझे नाही, माझ्या नाही येत लगेच.
असं गुरुपचा गुरुपचा बी एक काढ ह्यांचा.
हा तर मंडळी, काल सक्रात झाली, आज इडं घेते ती. तर मग ती इड्याची मांडणी कशी असती तर तुम्हाला आई बघा दाखवल कसं कसं मांडायचं ती. आई आणि पूजा बघा.
तुम्ही मोठे आणायला सांगितलेले पण मोठे आणले.
हो, मोठी पण कडक लय आहे ती हो.
दुसरी होती घेऊन आपल्याला.
आई कशी मांडते ती, म्हणजे पाच पाच पानं मांडावी लागते ती का?
ही पाच पानं, पाच सुपाऱ्या, पाच हळकुंड, पाच खोबरं, पाच खारका, एक दोडे पाच लवंगा पाच.
अलीकड की जरा ही अलीकडला इडा.
हा, ही सरकवते इकडं, ही जरा असं सरकवते म्हणजे इथं बसते.
ही इडं का मांडते ती बरं, कशासाठी, काय महत्व आहे याचं इड्याचं?
ही आयवच असतं, आयवचा इडा आला नगरात आणि घ्या पदरात म्हणते ती.
आई बस इडा आला नगरात आणि घ्या पदरात.
घ्या पदरात.
हा
हा, ही आयवच इडा असते असं.
मला पॅन्ट घ्यायची.
का
ती ती लांबची पॅन्ट
जाग घ्यायचा मग
कुठं आहे होणार?
हाय तिथं बेडवर आहे. राहू दे बरं, मोठा चांगला दिसतोय.
नाही जायचं कुठं आहे, जायचं म्हणून त्याची ती चालली घाई.
हा वहिनी बी हजर झाल्या बघा.
ये मांड इकडे चल.
या या या, कमॉन.
टाकू ह्याच्यात
हा.
वहिनी म्हणलं का इकडं तुम्ही?
मग मग अशीच माणूस बसलेले एकात म्हणले दोन्ही
बघ वहिनीचं काम चला का इकडे.
काय आणखी तसाच पाठ इथंच महिने तिथं असा.
हम्म? तीन तीन होते तर येताना.
राहू द्या, राहू दे तिकडंच.
हं? असं साईटवर असं.
काय जेवण पाणी काय
काय टाकता पहिलं
ते
जेवण करायचं की आता
कवा इडं
आज नाही काय की तुला
वाटल्यावर.
घेतल्यावर,
भूक लागली.
त्याच्यात टाकलं का सुपारी टाकलं का?
हम्म.
इडं घेतल्यावर दादा काय रे का मग एवढा धप्पा द्यायला?
हा. दादाचा काढा की व्हिडिओ फिडिओ. हा,
हाय माय दादा स्वीटू.
काल विचारत होते की मन भाऊच पोरग आहे काही.
हा होय, विचारलं का? होय, असला हिरो आहे म्हणली का?
मग काय, हा विचारत होते की अहो.
बघ रल्लाय काय डोळ्यात ना पाणी आलं.
आणि होय, अजून काय म्हणले, असा काय कट्ट्यावर चढतोय म्हणजे काय?
बोला का. हा,
मन भाऊचं पोरग असं कट्ट्यावर चढतोय फुलं काढायसाठी.
कुठं चढत होता?
चिचा काढायला.
होय बघ, तुला म्हणलंच होतं तरी जाताना.
लवंग पुरते ते का?
हाय ते तिथं आहे ते अंदाज.
ते अजून पाच पाच, हा पाच पाच मोजूनच आणले ते मी.
हाय ते का?
म्हणताना काही म्हणत नाही ते का?
हम्म.
हा
काय नाव फिवाचं घुसळण फिसळण काढू नका बघा, नाव पाठ नाही केलं मी.
म्हणावं लागतं. आता मंडळी मला सांग, आता एरी वक्ती झालं, पण आता ह्या सणाला तरी बाईने नाव घ्यावे लागते का नाही नवऱ्याची?
हम्म. तसं काय नसतं.
नसतं कसं अगं म्हणजे
त्यांच्या एवढं त्यांना ताप द्यायचा, ही आणा ती आणा, ही घ्या ती घ्या.
2-2 हजाराच्या साड्या आणा, कानटोसा गळ्यातला आणा.
आता सक्रात झाली 10-10 हजाराची तुमची, तर मग त्याचं नाव घ्यायला नको वाटतं का?
अगं बाय बाय बाय,
हा या साहेब बघा ध्यानात आणा बरं का वहिनी, माणसाला पुन्हा मला सांगितलं नव्हतं, आधी सांगायला पाहिजे होतं.
तसंच असतं. काय द्या ना दानाव बरं बाया, आजारी पडले
आहे का नाही पोरबाई? आहे का नाव घ्या पाहिजे का नाही यांनी?
बदाम राहिला बघ.
अहो.
अजून नाही बरं वाटत.
हे ह्याच्यात नाही.
नाही वाटत, बळबळ उठवली.
पाच पाच.
सकाळी वय.
हे आता उठवली आणि आंघोळ घातली.
आणि कवा सुटून बसलो.
हे राहिल्या तर बाया, माझं फुटलं का?
काय
तिज
थोडं वय
चटका तर कसला दिलाय बाईने मला.
लय पोळलं.
कोताडच निघलं. आज घ्यावी लागते ते, आज महत्वाचं असतंय. कालचं काल गेलं.
घ्यायची बा आता.
नाही, कालच घ्यायचे असते.
हा हा हा
डबल टिबल फेर करचाल, बाय आल्यावर पण अजून घ्यायला लावचाल, आता बी घ्यायला लावचाल ना.
हा मी नसलो तरी बी घ्यायला हवा नाव काय.
घे ग.
तुम्ही कुठे जायचं?
जायचोय मी आता अलिबागला चाललोय.
पंचकाळ तिच्या कुंकाच्या
हळदी कुकू काढलंय का?
ते वाईन केलं का?
आहे की येत आहे काय
काय
वाण काढलं का?
वाण बी येतच सांग.
काय त्याच्यात आहे पाठ ह्याच्यातलं होत
हम्म.
काय म्हणते ते वाण देताना?
कुंकू कोणाचं?
बर हा लेता कोणाचं?
हा, तेवढंच असतं बरं का नाव.
तुम्ही काय म्हणायचं पुन्हा?
सुनील कसबेच.
पैसे वाण घ्या आणि पतीचं नाव सांगून द्या म्हणायचं.
हा, सांगून द्या, हा असं म्हणायचं.
हा असं म्हणायचं काय?
आणि मग हा मग कुंकू लय आलेल्या बायाने म्हणायचं कुंकू कोणाचं, तर कोणाचं नाव सांगशील?
सुनील कसबेच.
सांगशील का?
मग
नाव उखाण्यात सांगा.
असं नाव घेऊन म्हण ग.
नाव भाऊ शिकवत नाही तर नाव आम्हाला काय.
घेते पाठ इकडे त्याच्यातलं काढते, ह्याच्यात काढू.
ते कुठे ठेवलं? त्याच्यात आहे का
हा त्या ताटातच काढायचं.
हा एक वर ठेवले ते
हे वाण द्यायचं काय ओटीला?
हा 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 सगळं काढायचं.
सगळंच काढायचं का उठून?
आता हे कोणाच्या ओटीला घालायचं?
बायांच्या?
बायांच्या हळदी कुंकाला आलेले.
कुदळी चिनचिन माती उकरले भीती चित्रले खांबाच्या पायच्या पुटी जन्म राम राम गेलं 15 रुपये आणलं 15 मला केली सरी, मी नव्हती घरी घातली शेजारणीच्या भरी, सजगिली दारात हातात दिली परात, सजगिली माडी हातात दिली साडी, साडी साडी कोणाची हातात पिशवी चिंची, पान खाते करा करा घाम येतो दरा दरा. हा
हा,
हा आणि मग म्हणायचं टिंबांचं नाव घेतीवर अब्दागिरी धरा.
एवढं नाव असलं लांबर नाव कवा यायचं मला.
काढते पदर घालते
नाहीतर माणसाला हांड्यावर हांड तपिलं कशी चुंबळ डोईला माणसाला तसं.
ते
आणि बापू निघालं पाण्याला ग, आमचं बापू निघालं पाण्याला.
बघा भावाचं नाव किती भारी नाव लिहिते.
<laughs> हा
कुचंबी जा भाऊ, हिला बघा की जरा.
ए काय झालंय?
गोळा करायला.
आता जायचं का दुसऱ्या बायांच्या घरी जायचं आणि पुन्हा त्यांना आपल्या घरी बोलवायचं?
हा तसं करायचं.
बर, आणि ध्यानात ठेवून घ्या बरं का, सांगणार नाही तुम्हाला आता हितनं मोहरी.
त्यांच्या घरी गेला आपल्या घरी. हा
चला मग बघा या जाऊन.
गेल्या वर्षीच पण ठेवलं इथं त्या ते वाटलेलं.
काय हे होय?
हा
हा हळदी कुंकाचं.
सूर्यकाच्यात लय होता असलं लुटायला.
लुटायला आणलंच नाही आपण काय.
आणते ती मळ्यातल्या बायाने लय चार चार पाच पाच डझन नेलं.
गडबड गडबड.
हो का हे असं <laughs> वाण घ्या गेल्यावर ही पिशव्या घ्यायला दोन खोंड नेलती. काय गोळा केलंय तुम्ही लोक? मैंदळ गोळा करून आणले की वटीच्या वाहनाचा. हा झालं का मग फिरून सगळीकडं?
पिशव्या आता आपल्याला जायचं.
बरं बरं बरं, आता घरचं घ्या.
सारखं दर्शन मला ढकलतोय.
भरपाच्या राशी हनुमंत कोळ्यांचं नाव घेते हळदी कुंका दिवशी.
चला
घ्या
त्यांच्याकडे द्या.
काय आता देऊ दे घेतो घे.
नाही माझे नाही, माझे नाही येत लगेच.
असं गुरुपचा बी एक काढ ह्यांचा गुरुपचा असा सगळा.
मी बोलाव बाय.
हा येते ते या गुरु. अगं ते काय मग काहीतरी म्हण, म्हणजे काहीतरी चाल. ते गुरुपचं सोडायचंय त्याला आज.
आता काय सोडू बाय, काय म्हणू?
काय सोड
चला चला या नाव घ्या.
हम त्यांच्या ध्यानात येत, हम त्यांच्या ध्यानात येत.
मी पहिला जोड घेतलेला. जा की असंच.
काय म्हणायचं आता?
बाया मोठं घे का नाव?
नाव घ्यायचं नाव.
नाही मोठं येत आहे मला अजून.
मग घे कसलं घ्यायचं असलं तसं घे.
लाल मणी तोडते, काळ मणी जोडते, प्रकारच्या जीवासाठी आईबाप सोडते, बस का? हा घेतलं बघा.
रामाच्या रावळात महादेवाच्या देवळात कुंकुले ते बसून दत्त पटला लावत मग ब्रह्मदेवापासून.
वा वा छान.
नदीच्या पलीकड नाग नागिनीची वस्ती, सुभाष कांबळेसने आवश्य मागते माझ्यापेक्षा जास्ती.
वा कोण राहिलंय अजून?
हा, आले ते आता तिथं रशिकाच्या खायच्या रेशम ही.
सागवानी टेबलावर रुमाल टाकते येड्याचा आणि त्र्यंबक कसब्याच्या तोंडात घास घालते पेड्याचा.
हा हं येतंय की नाही म्हणताय हा मग काय झालं त्याला?
मग असलं येतोय हा, दोन दोन तासाने एक शब्द.
काय झालं? नाव म्हणजे नाव.
त्याच्या वेळेला पाणी घालते वाकून, सुनील रावांचं नाव घेते, समद्याचा मान राखून.
पाणी घालते वाकून, समद्याचा मान राखून. हा
लय ठेक्यात म्हणल्याशिवाय. हो.
कुंकू कोणाचं?
मनोज कसबेचं येता कोणाचं?
लक्ष्मण पाटलाचं. घरात देवच ठेव नाही का ठेवला?
आहे की फोटो देवाचा आहे की.
लक्ष्मीच्या देवळात उदबत्तीचा वास, लक्ष्मण पाटलाचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
चांगले येते बघा.
तिळगुळ दिलं का?
होय. आज माझी एकादशी, एकादशीला काय शेंगदाणे चक्की नको मला शेंगदाणे चक्की.
आमच्या इकडं का नाही? आमच्या इकडं का नाही?
सहज गेले प्रसाद पाया, तिकडून आणल्या तीन मन लाह्या. सहज गेले भाऊजी भाऊजी भाऊजीने आणले 16 छान छप्पर 25 हार, अंजिराला अंजीर आले दोन, पतीला सांगेल कोण. पतीने आणले द्राक्षाचे गड, मामांचे फणसाला चढ. फणसाला आले गरे, लवंगाला आले तुरे, लवंगाचे लवंग तोडते एक. संग फराळ करते आत्याबाईचे लेक, आत्याबाईच्या लेकीचे नाव सकू. तिने आणले 9 शेर चक्कू, चक्कू मोठे लागतात उत्तम गोड. काय सांगू आत्याबाई फराळीची खोड. चांदीचा चोपळा अत्तरचा बोळा, लक्ष्मण पाटलाच्या नावाला सोने लागते 9 लाख तोळा.
वा वा वा, बघा किती मोठं नाव घेतलं. टाळ्या वाजवा ह्यांच्यासाठी.
वाजवायला पाहिजे म्हणून म्हणलं किती वाढून झालं. आता बाई घेतलं की आम्ही.
तुम्ही घ्या ना. अजून एकदा घेते.
आता पाटलीला घ्यायला हवा एक. होय.
काय बी घ्यायचं, कुठं तरी तात्या हिंडते म्हणायचं.
पाटली काय ऐकलं का तुम्ही?
ए घे ग तू बी पूजा.
मी बी घेऊ काय?
हा घे.
मग हा.
उमरीच्या झाडाखाली हरिण घेते विसावा, उमरीच्या झाडाखाली हरिण घेते विसावा, मनोज कसबेचं नाव घेते तुमचा आशीर्वाद असावा.
देणार.
हे घे कसं ना.
आता मी घेऊ काय?
मग त्या सपनामुळे करू नको, घे.
सपनाने चांगले घेतले की अगं.
नाही व घेणार ते.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, सोमनाथरावांच्या रूपाखाली मी गेले झाकून.
एवढं सुद्धा तिला म्हणा येणार.
हा तुम्ही घ्या की.
सहज गेले रावळात रुक्मिणीच्या देवळात कुंकू लावते बसून सुभाष कांबळेच्या औक्षे मागती.
त्यांचा मान राखून म्हण का नाही?
नाही. सहज गेले रावळात रुक्मिणीच्या देवळात कुंकू लावते बसून सुभाष कांबळ्यासने औक्षे मागती ब्रह्मदेवापासून.
हा.
डाग नको दागिना नको शेती विहीर पाडावे, लक्ष्मण पाटलाची सेवा जन्मोजन्मी घडावी.
पोटा वया लय गदळ घेते त्या नाव.
नाव चांगले येते ती बरं का.
झालं बघा आमची.
तुम्ही.